भिवंडीतून धक्कादायक बातमी समोर येते. भिवंडीमध्ये भोंदू बाबाने महिलेला 8.75 लाखांचा गंडा घातलाय. आजारी पतीवरील काळी जादू उतरवण्याच्या बहाण्याने फसवणूक करण्यात आली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात आला तरी सुद्धा आजही भोंदू बाबांकडून भोळ्या भाबड्या नागरिकांची फसवणूक करण्याचे गुन्हे समोर येत आहेत. पतीच्या आजारपण तसेच मुलावरील काळी जादू उतरवण्यासाठी मृतदेहाची पूजा करायची आहे असं सांगून महिलेकडून 8,87,000 उकळण्याचा प्रकार समोर आलाय. हजरत बाबा उर्फ अमजद असद खान असं गुन्हा दाखल झालेल्या भोंदू बाबाचं नाव आहे.
त्यांचे पती आजारी असताना त्यांच्या दुकानावर एक हजरत बाबा आले होते आणि त्यांनी त्यांच्या पतींना बघून तुमच्या पतीवर काळी जादू करण्यात आलेली आहे, तसेच तुमच्या मुलावर सुद्धा काळी जादू झालेली आहे आणि जर त्यांची काळी जादू आपण नाही उतरवली तर तुमचा मुलगा 6 महिन्याच्या आत मरणार आहे. या महिलेकडून आतापर्यंत त्यांना 8,87,000 रुपये अशा प्रकारे उकळलेले आहे. हजरत बाबाला अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडीकरता न्यायालयात हजर केले होते. त्यांचा 15 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
वो यहाँ पर आए थे, उन्होंने अपना नाम हजरत अली बताया था, लेकिन बैंक में उनका नाम अमजद असद खान है. असली नाम उनका अमजद असद खान था. उन्होंने हम लोग को ये विश्वास दिलाया कि मैं बाबागिरी करता हूँ, मैं ये जादू टोने का काम करता हूँ, जो भी काट होती है काले जादू की वो मैं करता हूँ. तो उसको सजा मिलनी चाहिए जो भी काम किया, ताकि वो किसी और के साथ नहीं कर सके.